जय शिवराय मंडळी, आज आपल्या शिवनेरी सिरीजचा अंतिम भाग आहे. या संपूर्ण प्रवासात मी शिवनेरी किल्ल्याचा इतिहास, प्रत्येक दरवाजा, प्रत्येक भिंत आणि महाराजांच्या बालपणाशी जोडलेली ती पवित्र स्थाने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. शिवनेरी फक्त एक किल्ला नाही, तो आपल्या स्वाभिमानाचा, शौर्याचा आणि स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. याच ठिकाणी आपल्या महाराजांचा जन्म झाला, ज्यांच्या तलवारीमुळे हिंदवी स्वराज्य घडलं. हा प्रवास मला एक गोष्ट शिकवून गेला की इतिहास फक्त वाचायचा नसतो, तर तो जगायचा असतो. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला माझी शिवनेरी किल्ल्याची पूर्ण सिरीज आवडली असेल. आणि मित्रांनो, मी पुढील सिरीज लवकरच चालू करणार आहे आणि ती सिरीज आपल्या महाराजांच्या इतिहासाशी संबंधित अजून एका गड किल्ल्याची सफर असणार आहे. तर मित्रांनो, माझे ब्लॉग बघत राहा आणि इतिहासाशी जोडले राहा. तोपर्यंत जय शिवराय. आणि मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं, आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. आणि मंडळी, कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला सिंहगड किल्ला किंवा लोहगड किल्ला या दोन्हीपैकी कुठल्या गडाची सफर बघायला आवडेल.
आनंद झाला साऱ्या जगाला, तोफेचा आवाज कडाडला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला.